आपण वेळापूरपासून जर आलो तर आणि गांधी चौक ह्याची पूर्णपणे बिकट अवस्था आहे.
रस्त्याची.
हो. नंतर आपले अ, कचरा डंपल आहेत, म्हणजे कसं कचरा भरपूर आहे आपल्या गावामध्ये, ह्याची विल्हेवाट कशी लावणे हे पण गरजेचं आहे. परत आणि नंतर आपल्याला काय छोटे मुलं आहेत, वृद्ध माणसं आहेत, त्यांना बसण्याची सोय पाहिजे आपल्या, त्यासाठी गार्डन असं पाहिजे.
नमस्कार, प्रभात न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आहोत अकलूज या शहरामध्ये. खरं तर अनेक भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या त्या ठिकाणी आपण मुलाखती बघितल्या. त्याच पद्धतीने महायुतीमधले एक घटक पक्ष म्हणजे शिंदे साहेबांची शिवसेना. या शिवसेनेला त्या ठिकाणी अकलूज नगर परिषदेमध्ये चार जागा मिळाल्या. त्यापैकी प्रभाग क्रमांक अकरा मध्ये दोन आहेत आणि प्रभाग क्रमांक दहा मध्ये त्या ठिकाणी सौ कोमल शशिकांत भोसले यांच्याकडे ती जबाबदारी आहे. खरं तर आज आपल्या खास मुलाखतीमध्ये आपण त्यांना आमंत्रित केलंय. खरं तर ताई, आमच्या प्रभात न्यूज आणि भूमिपुत्र न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे. खरं तर आमच्या प्रेक्षकांना तुमची प्रथमतः ओळख सांगा.
मी सौ कोमल शशिकांत भोसले, प्रभाग क्रमांक दहा मधून आहे.
तुम्ही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून उभे आहात.
शून्य. हो.
खरं तर तुम्ही आज बघताय भारतीय जनता पार्टी असेल किंवा एकनाथ शिंदे यांची शिवसेना असेल, हे करत असताना आज तुम्ही संपूर्ण पॅनल त्या ठिकाणी लढवलं आहे अकलूज नगर परिषदेसाठी. अकलूज नगर परिषदेच्या संदर्भात तुम्हाला काय समस्या वाटतात?
रस्त्याची समस्या आहेत, अनेक गटार आहेत, पाण्याचे आहेत, असे भरपूर काही आहेत समस्या.
रस्त्याच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय आज
रस्त्याच्या समस्यात म्हटलं तर आपल्याला कसं आहे की जाताना आपण वेळापूरपासून जर आलो तर आणि गांधी चौक ह्याची पूर्णपणे बिकट अवस्था आहे.
रस्त्याची?
हो.
आणि खरं तर अनेक उमेदवारांच्या म्हणण्यातून आले की गटराची व्यवस्था सुद्धा त्या ठिकाणी खराब आहे. तुमचं कसं बघताय तुम्ही त्याच्याकडे?
माझं बघण्याचा उद्देश की आपल्या गटारे आहेत त्या उघड्या आहेत, तर ते आपल्या आपण कशा करायच्या की भुयारी करायच्यात, एवढी समस्या आहेत.
म्हणजे तुमच्या हा आणि त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची तुमच्या समस्या त्या ठिकाणी मोठ्या आहेत. त्या संदर्भात तुम्ही एक उमेदवार म्हणून काय काय तुमच्या डोक्यामध्ये कल्पना आहे?
माझ्या म्हणजे मनामध्ये असे किंवा माझ्या डोक्यामध्ये कल्पना आहेत की आपण जी गटर आहेत उघड्यावरती ही त्याच्या शेजारी न न घेता पाण्याचा आपण वॉटर सप्लायचं पाणी जे वापरतो. आता कसं आहे गावामध्ये असं झालंय की गटरच्या शेजारी वॉटर सप्लायचं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न येतो, तर ती आपण तसं न घेता की आपण शेजारीच न घेता किंवा साईडला न घेता की त्यांच्या घरोघरी म्हणजे की आता आतमध्ये आता सोय कशी झाली की आपण बाहेर जास्त करून महिला बाहेर वगैरे जाण्याचा प्रश्न येतो, तर ते आतमध्ये सोय करून देण्याचा असं आमचं चाललेलं आहे.
पिण्याच्या पाणी आणि त्या ठिकाणी अकलूज शहरासाठी म्हणजे एखादी सुविधा असेल, तिथल्या त्यांच्या प्रश्न असतील, त्या संदर्भात काय विचार केला का जनतेसाठी?
हो, असं विचार म्हणजे केलाय की आपण जर बघितलं तर त्यांची सरकारी दवाखाने सरकारी दवाखाने आपण उपजिल्हा रुग्णालय अकलूजमध्ये आहे, त्याच्यामध्ये महिला प्रसूतीसाठी जातात. ह्यांनी आयुष्य असेल पण त्याची जरा थोडेसे काहीतरी प्रॉब्लेम असतील ही ही आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो. कारण प्रत्येक महिला नॉर्मल म्हणजे अशी परिस्थिती त्यांची नसते की काय काहींना बीपी वाढतो, काही काहींची शुगर असतात, अशा प्रसूतीनंतर येणाऱ्या अनेक समस्या आहेत आपल्याला. तर त्याच्यामध्ये आयुष्याची सुधारणा व्हावी आणि छोटे मुलं जन्मल्यानंतर ना त्यांना नवजात शिशु म्हणून एक आयुष्याची व्यवस्था व्हावी असं मला वाटतं.
आणि अकलूज शहरासाठी आज अकलूजची दळणवळणाची व्यवस्था बघताय, त्या ठिकाणी सुविधा म्हणून काय एखादी कल्पना वगैरे आहे का तुमची?
हो, आहे.
काय नेमकी असणार आहे तुमची?
माझं म्हणणं तर कसं आहे की आपण यशवंतनगर किंवा समजा अकलाई आहेत, गांधी चौक आहे, संग्रामनगर दवाखाना आहे, मग अशा ठिकाणी आपण बसची सोय करणार आहेत. म्हणजे क
म्हणजे बसची सोय कशी?
कसं आहे, आपल्या रिक्षा तर आहेत, प्रत्येक ठिकाणी जायला रिक्षा आहेत, पण आपल्याला जी गोरगरीब आहेत त्यांच्या खिशाला परवडणारी पैसे काय काय पैसे असतात, काय काय पैसे नसतात, अशा परवडणाऱ्यासाठी की आपण एक छोटीशीच बस ची व्यवस्था करावी असं मला वाटतं की शिंदे साहेबांना सांगून ह्याची सोय करावी.
त्यानं काय होईल नेमकं? क- गरिबांच्या खिशातलं क- झळ कमी होईल असं वाटतंय का तुम्हाला?
हो.
नक्कीच. आता त्या ठिकाणी अं, ह्या तर तुम्ही समस्या सांगितल्या, रस्त्याची असेल, गटारीची असेल, त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून लक्षात असं येतं की सुविधा सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही अकलूजच्या शहरासाठी आणताय की जेणेकरून अं, माळेवाडी असेल, तिकडे इनामदार दवाखाना असेल, संग्रामनगरचे दवाखाने असतील, त्यासाठी तुम्ही बसची सुविधा आणायचं म्हणताय.
हम्म. हो. हो.
नक्कीच. आणि त्या ठिकाणी तुम्ही जो उपजिल्हा जिल्हा रुग्णालयाचा विषय घेताय की जेणेकरून तिथल्या लोकांना सरकारी दवाखान्याचा फायदा जास्तीत जास्त घेता यावा आणि आयसीयू पण घेता यावं.
हो. हो.
खरं तर कोमलताईंच्या माध्यमातून आपल्याला असं लक्षात येते की ज्या महिलांच्या प्रमुख प्रमुख गरजा असतात त्या गरजांकडे कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. आणि तुमच्या म्हणण्यातून असं सुद्धा आलं की पिण्याच्या पाण्याची जी काही सोय आहे सध्याची ती गटरीच्या शेजारीच वॉटर सप्लायचा त्या ठिकाणी नळ काढलेला ह्या लोकांनी आहे आणि त्याची सुविधा करून कुठेतरी त्याची जागा योग्य ठिकाणी करावी की जेणेकरून त्या पाण्याचं दूषित आपल्याला मनात वाटू नये की पाणी खरंच इकडे दूषित पाण्याचं गटार आणि इकडे प्यायच्या पाण्याचं गटार, कुठेतरी ती व्यवस्थेचं जागा चेंज करणं किंवा त्यात बदल करण्याचं तुमच्या डोक्यात अशा त्या ठिकाणी आपल्या सोबत आहेत कोमलताई.
हो. हा. हो हो. पिण्याच्या पाण्याचं, हा, बदल करण्याचे सोय.
खरं तर ताई त्या ठिकाणी ह्या झाल्या समस्या, त्या ठिकाणी तुम्ही देणाऱ्या सुविधा, आता तुमचे एक व्हिजन काय असणार आहे अकलूज शहरासाठी?
आता आमचं विजन आहे की रस्ते असतील सुंदरीकरण, परत नंतर आपले कचरा टेम्पल आहेत, म्हणजे कसं कचरा भरपूर आहे आपल्या गावामध्ये, ह्याची विल्हेवाट कशी लावणे हे पण गरजेचं आहे. परत अनेक नंतर आपल्याला काय छोटे मुलं आहेत, वृद्ध माणसं आहेत, त्यांना बसण्याची सोय पाहिजे आपल्या, त्यासाठी गार्डन असं पाहिजे.
आणि त्या ठिकाणी तुमच्या अकलूजमध्ये समस्या तर पाण्याची आहे, त्या संदर्भात तुमचे काय विजन्स नाही?
हो, कारण जी पाणी रेग्युलर येणार ती आपण दोन तीन दिवसाला जी येतं ते रेग्युलर म्हणजे दररोजच्या दररोज यावं असं मला वाटतं.
त्या ठिकाणी येत्या दोन तारखेला जनता त्या ठिकाणी मतदान करायला जाणार आहे. आता इथं चार जागा तर शिवसेनेला सोडलेल्या आहेत, बाकीच्या भारतीय जनता पार्टी यांच्याकडे आहेत. खरं तर इथं तिरंगी लढत आहे, कारण धवलदादा यांच्याकडून त्या ठिकाणी घड्याळाचं चिन्ह आहे, मोहिते पाटील कुटुंबाकडून तुतारीचं चिन्ह आहे, भारतीय जनता पार्टीकडून कमळाचं चिन्ह आहे.
हम्म.
हे असताना आज जनता संभ्रम अवस्थेत आहे. आता भारतीय जनता पार्टीचं चिन्ह नसणार आहे तुमच्या प्रभागामध्ये, तुमच्यात शिवसेना
हो, नाही आहे, पण नगराध्यक्षांसाठी आहे.
हो
पूजाताई कोथमीर यांसाठी आमचं चिन्ह आहे कमळ.
कमळ, म्हणजे कमळ धनुष्यबाण.
हा, असे दोन आमचे कसे आहेत की दोन उमेदवार आहे आम्ही. एक माझ्या बरोबर आहेत बाबा, आपले बाबा किरण गायकवाड आहेत आणि मी कोमल शशिकांत भोसले, आणि अध्यक्षासाठी आहेत आपल्या नगराध्यक्षासाठी पूजाताई कोथमिरे, असं त्यांचं चिन्ह आहे कमळ आणि आमचं आहे धनुष्यबाण.
खर तर म्हणजे दोन्हीही धनुष्यबाण खाली आणि ज्या नगराध्यक्षासाठी कमळवर, अशा पद्धतीने लढत त्या ठिकाणी आहे.
हो, कमळ.
आणि तुमच्या विरोधात म्हणायला गेलं तर राष्ट्रवादीचे घड्याळ असेल,
राष्ट्रवादी घड्याळ आहेत आपले, अ, ह्याचे म्हणजे तुतारे आहेत, हा परत मशाल आहे शिवसेना आपलं ह्यांचे गट.
तुतारी, म्हणजे अशी त्यांची पण वेगळी मशाल वेगळीच लढत आहे का?
हा, हो
म्हणजे एका ठिकाणी चौरंगी लढत तुमच्या मतदारसंघामध्ये आहे.
हो.
हे असताना त्या ठिकाणी मतदार राजा की ज्याच्या जीवावरती तुम्ही आज सगळेजण त्यांच्या घरोघरी जाताय, तुमची विजन सांगताय, सुविधा सांगताय, समस्यांवरती काय उपाय असणार आहे हे सुद्धा त्यांना पटवून सांगताय.
हम्म.
हे असताना दोन तारखेला त्या ठिकाणी मतदार त्या मशीनच्या पेटीपर्यंत जाणार आहे. त्याच्यासमोर एक चित्र असणार आहे शिवसेनेचं धनुष्यबाण, नगराध्यक्षासाठी कमळ, घड्याळ असणार आहे, मशाल तुम्ही अजून एक आणलेली आहे, तुतारीचं एक चिन्ह प्रभावीपणे त्या ठिकाणी असणार आहे. आता याच्यात विचार करावा म्हणून तुम्ही जनतेला काय आव्हान करणार?
कसं आहे, आता मी एकतर युक्तीमधून आहे, भाजप आणि शिवसेना असं आहे शिंदे गट, की मी एवढं सांगेन की आपल्या जनतेने जरा थोडंसं विचार करून सगळ्या गोष्टी करून की आपण जी चिन्ह आहेत आपल्याला आता हे असेल धनुष्यबाण आहे, कमळ आहे, अनेक आता आपले घड्याळ आहेत किंवा तुतारे आहेत, ह्याच्यातून बघून की बरोबर धनुष्यबाण बघावं आणि ह्याच्यावरती मत द्यावं, एवढंच मी जनतेला बोलेन.
नक्कीच त्या ठिकाणी अं
आणि ह्यावेळेस आपला गुलाल लागेल असं वाटत,
लागेल असं वाटतंय. नक्कीच त्या ठिकाणी येणारी तीन तारीखच ठरवेल की तुमचा तुम्हाला गुलाल लागणार की त्या ठिकाणी मोहिते पाटील चोरस ठरणार आहेत.
गुलाल लागेल.
खरं तर ही लढत चौरंगी आहे, म्हणजे त्या ठिकाणी एका प्रभाग क्रमांक दहा मध्ये तुतारी आहे, कमळ आहे, तुतारी आहे, शिवसेनेचा धनुष्यबाण आहे, घड्याळ आहे आणि त्या ठिकाणी मशाल सुद्धा ऍड झालेली आहे. म्हणजे कुठेतरी युती आणि महाविकास महाविकास आघाडीमध्ये सुद्धा संभ्रम आहे.
आणि अपक्ष पण आहेत आपल्यामध्ये.
म्हणजे अजून नाही अपक्षांचं अपक्ष उमेदवार ते आता महाविकास आणि महायुतीमध्येच भांडणं येते आधी तुमच्या आणि नंतर अपक्षाची अजून त्यात हे, त्यामुळं संभ्रम अवस्थेत तुमच्या प्रभागातला खरं तर मतदार आहे.
अ, म्हणजे एवढं हे होत नाही. हं, हं.
अपक्ष सुद्धा तेवढा जोर करणार आहे तिथं. आणि एकतर महा महायुतीमध्ये तुमच्या घड्याळ सेपरेट लढतंय युतीमध्ये असताना सुद्धा, नंतर तुम्ही शिवसेना ही भारतीय जनता पार्टी एक आहात.
हो.
खरं तर संभ्रमावस्थेत तुम्हाला चांगला त्या ठिकाणी प्रचार व्यवस्थित करावा लागणार आहे, कारण अनेक चिन्ह असल्यानंतर मतदार गोंधळत असतो.
हो, गोंधळतो.
त्यामुळे तुम्हाला त्या मतदारापर्यंत जाऊन व्यवस्थित त्याची माहिती द्यावं लागणार आहे, त्या तरच तुमचा प्रचार त्या ठिकाणी सक्सेसफुल झाला असं म्हणावं लागेल. आणि तुम्ही तीन तारखेची नक्कीच अपेक्षा ठेवताय, आमच्याकडून सुद्धा तुम्हाला शुभेच्छा आहेत, कारण प्रत्येक उमेदवाराला एक भरारी देणं किंवा उभारी देणं काम आमचं त्या ठिकाणी असतं, कारण तुम्ही उद्याचं उज्ज्वल भविष्य अकलूजसाठी घडवणार असता.
हो, हो, नक्की. हो, घडवणार.
आणि आमच्या त्याच उमेदवाराला चांगल्या शुभेच्छा असतील ज्याच्याकडे व्हिजन असेल, सुविधा द्यायची ताकद असेल. आज भारतीय जनता पार्टीसारखा पक्ष असेल किंवा एकनाथ शिंदेसारखी धनुष्यबाण असेल, ती ताकद आता ही उभा राहणार की मोहिते पाटील त्या ठिकाणी पुन्हा सत्तेत येणार हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. आता प्रभाग क्रमांक दहाचे जे दुसरे उमेदवार आहेत त्यांच्यापर्यंत आपण नक्कीच वेळ मिळेल तेव्हा आपण त्यांच्यापर्यंत जाणार आहोतच. तुर्तास तरी आज आपण कोमल भोसले यांची मुलाखत घेतली आणि त्यांच्या असणाऱ्या समस्यावरती तोडगा कसा काढण्याचा प्रयत्न करतायत ते सुद्धा बघितलं. आज ताई तुम्ही आमच्या न्यूज चॅनलला वेळ दिला, खरंच आम्ही भूमिपुत्र न्यूज आणि प्रभात न्यूजचे तुमच्या वतीनं खरं आम्ही तुमचं या प्रभात न्यूजमध्ये आम्ही आभार मानतो. धन्यवाद.